अंगणवाडी सेविकांसाठी पदवी अनिवार्य करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यानंतर जी अंगणवाडी सेविकांची भरती होणार त्या उमेदवारांना अंगणवाडी सेविका होण्यासाठी पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तर या शासनाच्या निर्णयाबद्दल आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर शासनाने हा निर्णय कसा काय नवीन घेतलेला आहे यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती लवकर मिळेल. तर राज्य मंत्रिमंडळाने बुधवारी अंगणवाडी सेविकांच्या नियुक्तीसाठी पदवी अनिवार्य करणाऱ्या दुरुस्तीला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे पदोन्नतीसाठी नवीन मार्ग उपलब्ध होतील आणि महिला आणि बालविकास विभागातील भरती प्रक्रिया सुलभ होईल. मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ओडिशा बाल आणि महिला कल्याण सेवा सुधारणा नियम 2025ला मंजुरी देण्यात आली. या दुरुस्तीनंतर अंगणवाडी सेविकेला कनिष्ठ श्रेणीच्या सेवेच्या संवर्गात नियुक्ती किंवा निवडीसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा समकक्ष उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सध्याच्या नियमानुसार अंगणवाडी सेविकेला या संवर्गात नियुक्ती किंवा निवडीसाठी ओडिशा माध्यमिक शिक्षण मंडळ किंवा समकक्ष मंडळाकडून 12वी किंवा 10वीची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तथापि सुधारित नियम विद्यमान अंगणवाडी सेविकांना लागू होणार नाहीत, ज्यांना त्यांच्या पूर्वीच्या पात्रतेनुसार निवडीसाठी विचारात घेतले जाईल. मैत्रिणींनो, आता सध्या शासन वेगवेगळ्या विभागाशी संबंधित वेगवेगळे रोज नवनवीन GR काढत आहेत. तर त्या GRनुसार प्रत्येक योजनेची अंमलबजावणी होत असते. तर त्यासंबंधी एक महत्त्वाची तुमच्यासाठी सूचना अशी की तुम्हाला जर वेगवेगळे नवनवीन विभागाशी संबंधित नवीन GR पाहिजे असतील तर तुम्ही या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी व्हॉट्सअप लिंक आहे त्या व्हॉट्सअप लिंकनुसार शासनाचे GR या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्या शासनाचे GR या ग्रुपवर रोज वेगळ्या वेगळ्या विभागाशी संबंधित नवनवीन GR येत असतात, तर त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञानाचा वाढता वापर तसेच बालसंगोपन आणि गर्भधारणेच्या व्यवस्थापनासाठी अधिक फायदेशीर वैज्ञानिक तंत्रे या क्षेत्रातील अधिक पात्र मनुष्यबळ फायदेशीर ठरेल. महिला आणि मुलांच्या कल्याणासाठी असलेल्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सेवा वितरण यंत्रणा आणि गुणवत्ता व्यवस्थापन या उपक्रमामुळे मजबूत होईल, असे मुख्य सचिव मनोज आहुजा यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर सांगितले.
बुधवारी मंत्रिमंडळाने सहा मुख्य प्रस्तावांना मान्यता दिली. त्यात विविध पदांमध्ये 24 नवीन पदे निर्माण करून ओडिसा अधीनस्थ कल्याण सेवा आणि ओडिसा कल्याण सेवेची पुनर्रचना करणे समाविष्ट आहे. 2023-24 ते 2027-28 या कालावधीसाठी आपत्कालीन वैद्यकीय रुग्णवाहिका सेवा EMASच्या अंमलबजावणीसाठी आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या प्रस्तावालाही मान्यता देण्यात आली. तर या शासनाच्या नवनवीन उपक्रमासोबतच अंगणवाडी सेविकांना आता पदवी आवश्यक ठरविलेले आहे. तर हा निर्णय प्रत्येक राज्यातील सरकार लागू करते का, याविषयी आता वाट बघावी लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे मत व्यक्त करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.